पोलीस असल्याचे सांगून ठगबाजी, 2,65,000चे दागिने लांबवले. भुसावळ तालुक्यातील दीपनगर थांब्यासमोरील घटना. दिनांक 5/12/2024 रोजी भुसावळच्या वृद्ध दाम्पत्याला गंडवले. आम्ही पोलीस आहोत. आताच एका म्हातारीने दागिने चोरट्यांनी लांबवले. तुम्ही एवढे दागिने अंगावर घालून कोठे जात आहात? हे दागिने अगोदर काढून ठेवा, असे सांगत दोन भामट्यांनी भुसावळच्या दाम्पत्याचे 2,65,000चे दागिने हातोहात लांबवले. गुरुवारी सकाळी 9 वाजता राष्ट्रीय महामार्गावरील दीपनगरजवळ ही घटना घडली. वसंत जगन्नाथ पाटील, वय वर्ष 79, राहणार वेडीमाता मंदिर, खळवाडी, आदर्श गल्ली, भुसावळ हे सकाळी ॲक्टिवा दुचाकीने पत्नी प्रभावती यांच्यासह भुसावळकडून तळवेलला जात होते. सकाळी 9 वाजता दीपनगरजवळील बस थांब्यासमोर दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांना थांबवले. आम्ही पोलीस आहोत, सिटी वाजवून सुद्धा तुम्ही का थांबले नाहीत? काही वेळापूर्वी चोरट्यांनी एका म्हातारीचे दागिने लांबवले. तुम्ही अंगावर इतके सोने घालून कोठे जात आहात? ते सोने काढून रुमालात बांधून ठेवा, असे सांगितले. यामुळे पाटील यांच्या पत्नीने दोन मंगळसूत्र, कर्णफूल, साखळी व वसंत पाटील यांची अंगठी असे दागिने व खिशातील कागदपत्रे काढून रुमालात बांधले. हे गठोडे व्यवस्थित डिक्कीत ठेवतो या बहाण्याने दोन्ही भामट्यांनी दाम्पत्याला बोलण्यात गुंतवले. नंतर बेमूलपणे गाठोड्यातील दागिने काढून दुचाकीवरून पोबारा केला. दागिन्यांची किंमत 2,65,000 रुपये आहे. या प्रकरणानंतर वसंत पाटील यांनी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात दोन अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली API Nandkishor काळे हे तपास करत आहे. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासणीसाठी पोलिसांनी काही हिस्ट्री शीटर गुन्हेगारांवर लक्ष केंद्रित केले आहे. लवकरच सुगावा मिळेल असे सांगितले आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.